लय जबरदस्त ना बाबा मासं. आणि का इथूनच ना जबरदस्त दगड आहेत, त्याच्यामुळे इथून जबरदस्त मासे आहेत. खेकडी खात्यात. पिल्लू आहे ना ते, बघा हात इकडे करा ना. हम्म. मोठी आहे ना. हा का खेकडी एवढी मो साईज आहे. आणि मासे बघा कसले आपण देऊन घेतलेले ना ते मासे टाकलेत आपण मस्त. नमस्कार मित्रांनो, मी Akshay Gabhale पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, बऱ्याच दिवसांनी आलोय नदीवरती मासे पकडायला. तर आपण आहे ना एक महिना झाला फॅमिलीसोबत आलतो मासे पकडायला आणि एक जबरदस्त रेसिपी पण बनवली होती नदीवरती. तर मित्रांनो, व्हिडिओ पाहिला नसेल तर नक्की पहा. आणि चला आज पप्पांनी मी आलोय मासे पकडायला जाळ्याने. तर आपण आहे ना आता नदीला पाणी सोडलं होतं मित्रांनो, त्याच्यामुळे जबरदस्त मासे म्हणजे असे वरचे मासे सगळे खाली आले देऊन आणि डोह डोहमध्ये आहेत ना जबरदस्त मासे आता दिसायला लागलेत. तर या काय मागचा डोह आहे ना, याच्यामध्ये आपण जाळं टाकणार आहे. तर चला फटाफट आता जाळं टाकून घेऊयात. तर मित्रांनो, कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. चला फटाफट जाळं टाकून घेऊयात आणि व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. जबरदस्त. तर चला मित्रांनो, हे का पप्पांनी तयारी केली जाळं टाकायची. हे आपले एक मोठे जाळे, हेच आपण दरवेळेस वापरतोय आणि ह्या डोहामध्ये आपल्याला टाकायचे. त्याच्यामध्ये जबरदस्त मासे आहेत, मोठे मोठे मळे मासे आहेत. तसं भिजवले म्हणजे तळायला लगेच जात आहे ना. लय जबरदस्त ना बाबा मासं. हो का पप्पांनी सुरुवात केली जाळं टाकायला. बाई पाणी सोडलंय ना त्याच्यामुळे मासे वाटतं पांगलेत का नाही. एका याच्यामध्ये डायरेक्ट कालवण झालं पाहिजे. हो का मित्रांनो, फायनली आपलं जाळं टाकून झालंय. आता थोडंसं राहिलं आपलं जाळं. हे आपली पुढची बाजू आहे, इथं आपण ठेवणार आहे.
आता बाबा किती मिनिटांनी काढायचं जाळं? चला आता अर्धा तासान जाळं काढायचं आपल्याला. चला मित्रांनो, आपलं आता जाळं टाकून झालं. ह्या का मागे पप्पात ना आता जाळं कुठं खाली वर आहे ते बघायला लागलेत. आणि आता आपल्याला डायरेक्ट अर्ध्या तासान जाळं काढायचंय. बघूया आपल्याला किती मासे भेटतायत ते. कारण का मित्रांनो, या डवामध्ये ना जबरदस्त मासे आहेत आणि मळे मासे जास्त करून याच्यामध्ये. तर चला डायरेक्ट अर्ध्या तासांना भेटूयात, बघूया आपल्याला किती मासे भेटतायत. तर चला मित्रांनो, आपण आता जाळं काढून घेऊयात, बघूया आपल्या जाळ्यामध्ये किती मासे गुंतलेत ते. तरी आपण सगळ्यात पुढच्या बाजूला ठेवलेली जे लोखंडी गजासारखा तार आहे ना, ती पुढच्या बाजूला ठेवली. पुढची बाजू काय दिसतंय का नाही झटका बिटका? खेकडी खात्यात, खेकडी पण ते उकीर नाही काढली का हो खेकडीने? मासे जबरदस्त गुंतलेत ना, मासे जबरदस्त गुंतले मित्रांनो. तुम्हाला बाहेर डायरेक्ट काढल्यावरती दाखवतो. खेकडी खेकडीने खाल्लंय का लय मासे? जे डोके थोडी झाले ना ती, बरेच गुंतलेत ना. तर चला मित्रांनो, आपलं जाळ झाले काढून आणि आपल्या जाळ्यामध्ये मस्त मासे गुंतलेत. मळे मासे आणि पितळ्या पण गुंतलेत वाटतं. तुम्हाला आता डायरेक्ट बाहेर काढून घेतल्यावरती दाखवतो मासे कसले गुंतलेत. आणि आपल्याला मासे काढायला टाइम लागणार आहे. आता एवढं थोडंसं राहिलं त्या दगडीपाशी आपलं पुढच्या बाजूला, तिथे आपली पुढची बाजू आहे. खेकड गुंतली, पिल्लू आहे ना ते, हात इकडे करा ना. हम्म, मोठी आहे ना? हा घ्या. खेकड गुंतले मित्रांनो एक चांगल्या साईजची. होईल कसला मोठा मळे आहे का काय तो? पितुळी आहे का काय? पितुळी ना. कसले जबरदस्त मासे गुंतले.
तर मित्रांनो फायनली आपले जाळं काढून झाले आता आणि आपल्या जाळ्यामध्ये जबरदस्त मासे गुंतले. तर चला आता आपण मासे काढून घेऊयात. मस्त मळे मासे गुंतलेत आणि पितुळ्या पण गुंतलेत. काका पप्पांनी जाळं घेतलंय मागं. हा का खेकडी एवढी साईज आहे आणि मासे बघा कसले जबरदस्त गुंतलेत. सगळे मोठे मोठे मासे आहेत. इकडल्या बाजूला हा इकडून चांगलेच मासे, जबरदस्त मासे गुंतलेत. काम पच्चर आहे, कालवण झालं सारखं का नाही. खेकड बघा एवढी. चला आता आपण मासे काढून घेऊयात. पप्पा मासे काढतील आता. हा आपण त्या पिशवी आणली, त्याच्यामध्ये आपण मासे काढून घेऊ. खेक काढा ना, लय नाही होतली का नाही शिंगडं थोडा. हम्म जाळा फाटतंय. मित्रांनो फायनली आपले सगळे मासे काढून झालेत आणि आपल्याला किती मासे गुंतले ते तुम्हाला याच्यावरती ओतून दाखवलं होता. खेकड पण याच्यामध्येच टाकले बाप्पांनी. एक खेकड भेटले आपल्याला का, तिचे नांगे मोडलेत आपण आणि आपल्याला एका वेळेस एवढे मासे भेटलेत, ताजे ताजे मासे मस्त. हा का एवढे मासे भेटलेत आणि एक खेकड भेटली बारीक, तरी आपण भाजून खाऊयात तिला. हो का. तर मित्रांनो फायनली आपण जाळ्यामधले मासे काढून घेतलेत आणि पप्पा परत गेलेत मासे पकडायला, म्हणजे जाळ टाकायला गेलेत आणि आपल्याला चांगलेच वीस पंचवीस मासे गुंतलेत, जास्त गुंतले असतील. तर चला हा का पप्पा मागे जाळ टाकतायत. आणि मित्रांनो जे आपण मासे पकडणार आहे त्याची एक जबरदस्त आपण घरी गेल्यावरती रेसिपी बनवणार आहे, तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा.
ते वाटून आणले, दाखव मसाला आणलेला वाटून आपण. हो का, मिक्सरमध्ये बारीक केलाय मित्रांनो. फर्स्ट टाइम आपल्याला तेल टाकायचंय. तेल थोडं थोडंसं उकळून घ्यायचं आहे. हो का, मासे आपल्या इकडे साफ करून घेतलेले, त्यातले आतले आतडी काढून घेतलेत आपण मस्त. आणि आपले हा आपला घरगुती मिरची पावडर आहे मित्रांनो. हा बस, हळद, ही आपली हळद आहे, हळद थोडीशी टाकून घेऊ आपण. चिकन मसाला, चिकन मसाले हा थोडासा टाकू आपण. आणि आता डायरेक्ट हे आपलं वाटण आहे, हे वाटण टाकून घेतले सगळ्यात पहिल्यांदा. हे चांगलं मिक्स करायचं आहे आपल्याला. मासे टाकून घ्यायचे आता आपल्याला, जे आपण देऊन घेतलेले ना ते मासे टाकलेत आपण मस्त. आणि मस्त मिक्स करायचे. आता पाणी टाकले, थोडंसं पाणी टाकून घेऊ आणि चांगले मिक्स करायचे आपल्याला. जबरदस्त सुगंध यायला लागले आता. तर मित्रांनो का फायनली आपलं कालवण रेडी झाले मस्त आहे का. आपल्या इथं पाच सहा माणसं, त्याच्यामुळे आपण एवढं कालवण ठेवलंय. तर मित्रांनो आपली माशाची रेसिपी रेडी झाली. आणि मित्रांनो चला फटाफट खाऊन घेऊयात, कारण का बराच टाइम झालाय आणि सगळी कामं आतात ना, म्हणजे यात्रा जवळ आल्यामुळे मुळे ना सगळी कामं आटोक्यात आले. तर चला फटाफट खाऊन घेऊयात. मित्रांनो आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया लवकर अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.